Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
शहरातील कासेगाव येथे आला आहात, प्रचाराचा शुभारंभ सुरू आहे, गावभेटी चालू आहेत, कशा प्रकारे वातावरण, काय सांगू शकाल?
निश्चित या देशातील युवकांना, या देशातील शेतकऱ्यांना, महिलांना, माता भगिनींना आणि प्रामुख्यानं सोलापूर लोकसभेतील या सर्वांना मोदीजींना मतदान करायचं आहे. मोदीजींनी विकासाची गंगा आणली. या सोलापूर जिल्ह्यामध्ये 40,000 कोटीचे रस्ते केले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत झाली, युवकांना हाताला रोजगार भेटला, रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जाळं या सोलापूर लोकसभेमध्ये उभं राहिलं. त्यामुळे मोदीजींनी जो काही विकास केलाय त्या विकासाची परतफेड करण्यासाठी सोलापूर लोकसभेतली जनता त्या ठिकाणी उत्सुक आहे आणि मला विश्वास आहे त्या ठिकाणी सोलापूर लोकसभेमध्ये 3 लाखापेक्षा जास्त मतांनी भाजपाचा उमेदवार मोदीजींचा सैनिक म्हणून मला इथली जनता निवडून देईल.
एकीकडे प्रणितीताई शिंदे म्हणतात, आता तुम्ही म्हणाले की हे जे कन्या काय
प्रणितीताई शिंदे म्हणताय की तुम्ही चिमणी पाडायला जेवढी घाई केली तेवढं विमान तुमचं लँड झालं नाही. 6 महिने झाले चिमणी पाडून, विमान नक्की कधी लँड होणार आहे?
मी समोरच्या उमेदवाराला सांगतो, मोदीजीवर विश्वास ठेवा. मोदीजींनी त्या ठिकाणी 60 कोटी रुपये विमानतळाला टाकले. जुलैमध्ये त्याच समोरच्या उमेदवार, त्यांचे जे कोणी कार्यकर्ते काँग्रेसचे, ते विमानाने निश्चित मुंबईला जातील, साऊथ मुंबईच्या त्यांच्या घरी. त्याच्यामुळे चिंता करायचं कारण नाही. निश्चित त्या ठिकाणी आणि चिमणीचाच विषय काढलाय तर त्या ठिकाणी 10,000 क्रशिंग त्या ठिकाणी झालं.
मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आज आनंदी आहे की इतक्या चांगल्या पद्धतीने विमानतळ होत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यांचा विकासाला विरोध आहे. आम्ही विकास करत राहू, त्यांनी विकास करणाऱ्याला शिव्या देत राहावं.
जो जो मोहिते पाटलांचा होऊ शकला नाही तो सोलापूरकरांचा काय होणार असं देखील विरोधकांकडून बोललं जातं.
माळशिरस तालुक्याच्या जनतेला विचारावं मी कोणाचा झालोय.
एक मिनिट, सोलापूरची लेक आणि माळशिरसमधून आयात केलेले उमेदवार असाही सोशल मीडियावर प्रचार सुरू आहे, काय सांगा?
हे बोगस आणि चुकीचं आहे एकदम. मी माळशिरस तालुका हा सोलापूरमध्येच आहे, कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकणाऱ्यांना माहीत नाहीये, त्यांचं भूगोल कच्चं आहे. सोलापूर जिल्ह्यातच माळशिरस तालुका आहे, मी तिथला आमदार आहे आणि सोलापूरची लेक वगैरे नाहीये. एखाद्या विडी कामगाराची, शेतकऱ्याची लेक आली असती तर आम्ही म्हणलो असतो. हे माजी मुख्यमंत्र्याची लेक आहे, मी कामगाराचा मुलगा आहे.